सर्व पदाधिकाऱ्यांना कृपया सूचना आहे, विनंती आहे, हा 15 ऑगस्टचा कार्यक्रम आहे, थोडंसं आपण सहकार्य करावं, प्लीज प्लीज.
परेड सावधान, एक साथ वंदे मातरम गीत शुरू करेंगे.
वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्यश्यामलां मातरं, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुवासिनी सुमधुरभाषिणी, सुखदां वरदां मातरं, वंदे मातरं, वंदे मातरम.
सलामी दो, जैसे थे. ध्वजगीत शुरू करेंगे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा।
विश्राम.
आदरणीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष आदरणीय नानाभाऊजी पटोले साहेबांना मी विनंती करतो, आवाज क्लिअर कर, आवाज हँडल कर. हॅलो. आदरणीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊजी पटोले साहेबांना विनंती करतो की आपण आम्हा सर्वांना संबोधित करावे.
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिवसाच्या मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या स्वातंत्र्य दिनाचा आपल्या काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयामध्ये हा उत्सव आपण दरवर्षी साजरा करण्यासाठी इथे एकत्रित येतो. आजचे या ठिकाणी उपस्थित झालेले AICCचे सन्माननीय सदस्य आणि खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब, आपले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सेवादलचे अध्यक्ष विलासबापू औताडे, माजी सेवादलचे आपले राज्याचे अध्यक्ष दायमाजी, उपस्थित सगळे काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकारी, सगळे वरिष्ठ पदाधिकारी, सेवादलचे सगळे पदाधिकारी आणि पत्रकार बंधू, खरं तर महंत प्रयत्नाच्या नंतर अनेक शूरवीरांच्या बलिदानाने काँग्रेसनी या देशाला इंग्रजाच्या राजवटीतून मुक्त केलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान देऊन त्या माध्यमातून या देशाच्या प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्याची फळं मिळावी ही अपेक्षा ठेवून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. आणि या देशाचा हा स्वातंत्र्याचा रथ गेले 75 वर्ष आपल्या देशामध्ये सुरू आहे. आणि आपण अनेकदा सांगतो, लहानपणी पण आपण बोलत होतो की जब तक सूरज चांद रहेगा तिरंगा हमारा फहराते रहेगा. आणि म्हणून या तिरंग्याची जी शान आहे ती शान कायम ठेवावी, राहिली पाहिजे अशी भूमिका घेऊन या देशामध्ये मग शेतकरी असेल, देशासाठी काम करणारे अनेक व्यवस्था आहे, मग शेतकरी आपल्या सैनिक असतील, मिलिटरीमध्ये असलेली सगळे कामगार व्यवस्था ही सुद्धा या देशातले एक देशाला उभं करणारी एक व्यवस्था आपल्या देशामध्ये निर्माण झाली. आपला देश पंडित जवाहरलाल नेहरू पहिले प्रधानमंत्री झाल्यानंतर आपल्याजवळ काहीच नव्हतं त्या काळामध्ये, म्हणजे सुई पण नव्हती. सुईपासून रॅकेट आपण या देशामध्ये निर्माण करण्यामध्ये आपल्याला यश आलं. ज्या इंग्रजाला आपण हाकलून लावलं त्या इंग्रजांनी सुद्धा त्या काळात म्हटलं की भारत देश हा जास्त दिवस स्वतंत्र राहणार नाही, यांना गुलामीची सवय पडलेली आहे आणि पुन्हा <clears throat> या देशावर आम्ही राज्य करू. आणि त्यांना काही सोबती ज्या काळात त्यांचे भारतातलेच काही त्यांच्यासोबत होती ती लोकं त्यांना त्यावेळेस सपोर्टही करत होती. पण काँग्रेसच्या विचारांनी आणि देशाच्या जनतेच्या सहकार्याने हा देश आपण उभा करण्यामध्ये आपल्याला यश आलं. सुईपासून रॅकेटपर्यंत आपण पोचलो. ज्या देशामध्ये शेतीला पाणी नव्हतं, पिण्याचं पाणी नव्हतं, लाईट नव्हती, व्यवस्था नव्हत्या, रस्ते नव्हते आणि हा देश काँग्रेसच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामधून हा उभा झालेला देश आहे. आणि म्हणून या तिरंग्याची एक आगळीवेगळी शान आपण आजही आपल्या देशामध्ये पाहतो आहे. पण दुरंगी त्याच्यामध्ये आलेत आणि या दुरंगीनी या तिरंग्याचंच अस्तित्व संपवण्याचा घाट आता रचलेला आहे आणि त्याच्यामुळे या दुरंग्यापासून हा तिरंगा वाचला पाहिजे हा संकल्पसुद्धा आज आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी करायचा आहे.
निस्वार्थ जी व्यवस्था आपल्या देशामध्ये जी काँग्रेसच्या राजवटीमध्ये आपण पाहिली ती आज आपल्याला ती पाहायला मिळत नाही. एखाद्या राज्य केंद्र सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी असेल, लोकशाहीच्या पद्धतीनं आलं असेल तर त्या राज्याला टार्गेट कसं करायचं ते केंद्र सरकार त्या राज्याला टार्गेट करत आहे. वेस्ट बेंगॉलमध्ये परवा एका मेडिकलच्या छात्र मुलीवर जो बलात्कार झाला त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. ज्या पद्धतीनं पाशवी बलात्कार त्या ठिकाणी जो झालेला आहे त्याची निंदा पण आपण करतो आहे. पण महाराष्ट्रामध्ये किती होतात, महाराष्ट्रामध्ये लाखो मुली आणि भगिनी आमच्या मुली गायब झाल्यात, त्याच्यावरचं प्रधानमंत्री का बोलत नाही हा पण प्रश्न या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आला पाहिजे. मी आज त्यांचं भाषण ऐकत होतो लाल किल्ल्याचं, त्यांनी मुद्दामून त्याचा उल्लेख केला. पण देशभरामध्ये या पद्धतीचं UP असेल, महाराष्ट्र असेल, जे जे राज्य, गुजरात असेल, जे जे राज्य आहे त्याही राज्यामध्ये या पद्धतीचं होतं. त्याला कायदे आहेत पण त्याची अंमलबजावणी नाही. गुजरातमध्ये तर आपण पाहिलं की बलात्कार करणाऱ्यांना जेलमधून सोडून त्याला स्वागत, त्याचा सत्कार मोठ्या प्रमाणात केला जातो आहे. ही अशी पद्धत होऊ शकत नाही. आणि म्हणून जे दुरंगी व्यवस्था आपल्या देशात निर्माण झाली, मी दोन एक उदाहरण तुम्हाला सांगितलं. देशातला शेतकरी उद्ध्वस्त होत आहे, देशातला तरुण उद्ध्वस्त होत आहे, या सगळ्या व्यवस्थेबद्दलची चिंता आणि काळजी आपल्या पिढीला आता घ्यावी लागणार आहे. आपण अनेकदा म्हणतो की स्वातंत्र्याची लढाई ही संपत नाही, स्वातंत्र्याची लढाई ही चालत राहते आहे. आज आपण त्याच स्वातंत्र्याच्या लढाईत आपण पुन्हा आहो, कारण की हा तिरंगा हा नेहमी आपल्याला सही सलामत ठेवायचा असेल तर तिरंग्याची लढाई आपल्याला कायम आपल्याला आपल्या मनामध्ये, हृदयामध्ये, डोक्यामध्ये ठेवूनच त्या पद्धतीनं लढावं लागेल, तरच आपला हा तिरंगा वाचेल, नाही तर दुरंगे त्याला संपवण्याच्या व्यवस्थेमध्ये आहेत. मी जाणीवपूर्वक आज हा दिवस नाही आहे, पण या दिवसामध्ये जे प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं त्याच्यावरचे काही आपणही भूमिका मांडली पाहिजे, कारण की स्वातंत्र्य हे फक्त एखाद्या खुर्चीवर बसलेल्या माणसासाठी नसतं, सर्वसामान्यासाठी असतं. या देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी स्वातंत्र्य आहे, सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे, पण आज ती परिस्थिती नाही. आणि म्हणून सेवादल हा आमचा संघटनेचा मूळ पाया आहे आणि सेवादल काँग्रेस विचाराची पाया भरणारं एक संघटन काँग्रेस पक्षातलं आहे. इंदिराजीच्या काळात असेल, राजीवजीच्या काळात असेल, सेवादलची जी भूमिका होती ती आजही आहे. पण अजून आपल्याला खूप सारं काम विचाराचं लोकांमध्ये, कारण की आज आपण पाहिलं की काही लोकांनी सांगितलं की 2014मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं.
आता नवीन पिढीला काय माहीत आहे, त्यांना मोबाईल कोणी आणलं, कॉम्प्युटर कोणी आणलं, ते नाव दुसऱ्याचंच सांगतात. त्याच्यामुळे आखरी विचार हा महत्त्वाचा आहे. काँग्रेसचा त्याग, काँग्रेसचं समर्थन, काँग्रेसची त्यागाची भूमिका ही जनतेपर्यंत पोहोचणं आणि हा देश उभा करण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरूचं उदाहरण, ते लोक पंडित जवाहरलाल नेहरूंच्याबद्दल दुरंगे काही बोलतात, पण पंडित जवाहरलाल नेहरू हे सगळ्यात श्रीमंत व्यक्ती त्या काळातले होते. पण जेव्हा देशासाठी त्यांनी आपली सगळी संपत्ती देशासाठी दान करून टाकली, एक दिवस नाही 17 वर्ष ते स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जेलमध्ये राहिले आणि अशा कठोर परिश्रमामधून ते प्रधानमंत्री झाल्यानंतर या देशासाठी त्यांनी काम केलं. आपल्या मधल्या काळामध्ये आपण पाहिलं की राहुल गांधींचं सदस्यत्व खासदारकी रद्द केली आणि जेव्हा त्यांचं घर, त्यांचा जो बंगला होता तो बंगला त्यांच्याकडून काढून घेतला गेला आणि बंगला काढून घेतला त्यावेळेस राहायचं कुठं हा प्रश्न झाला आणि अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला आमचं घर घेऊन देतो, कारण की त्या परिवाराचं स्वतःचं घर नाही, स्वतःची कुठली श्रीमंत परिवारातले होते, एक नाही अनेक प्रधानमंत्री त्या घरात झाले, पण त्या प्रधानमंत्र्यांनी गांधी परिवारांनी, नेहरू गांधी परिवारांनी या देशासाठी आपलं नेहमी समर्पण ठेवलेलं आहे असं चित्र आणि त्या पक्षाचे आपण कार्यकर्ता आहोत, हा आपला सगळ्यांचा स्वाभिमान आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की आपला सगळ्यांचा एकच ध्येय असला पाहिजे, दुरंग्यापासून तिरंगा वाचवण्याच्यासाठी आपण हा संकल्प आपल्याला करणं हेच तेवढंच गरज आहे. मी पुन्हा या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि विशेष करून परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राने सगळ्यात मोठा विक्रम NDA विरोधात इंडिया या व्यवस्थेमध्ये इंडियाचा विजय झाला, इंडियाचा विजय झाला आणि हा इंडियाचा विजय आपल्याला कायम ठेवायचा आहे, त्यासाठी आपल्या सगळ्यांचं परिश्रम त्याच्यामध्ये तेवढंच महत्त्वाचं आहे. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. तिरंगे को दुरंगे से बचाओ.
परेड सावधान, राष्ट्रगान शुरू करेंगे.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय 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 जय
आझाद हिंद जिंदाबाद, कौमी नारा
वंदे मातरम.
विश्राम.
चलो
मैं मिलता हूँ आपको मिलने बाद करेंगे।
जी.
हाँ, मैं ये कराऊँ या मैं मिलने वो।
थांबणार आहे का?
निघालो.
सर्वांना विनंती आहे, सेवादल सैनिकांनी आपली लाईन
मग निघू नाशिक मी.
हो,
हां,
तोडायची नाहीये.
खरा.
पहिले पाहुणे जातील,
मी पुन्हा येऊन जाईन वाटलंच तर.
हा,
सेवादल सैनिकांनी लाईनीतच उभं राहायचंय, आपली लाईन तोडायची नाहीये.
मला जायचं डॉक्टरकडे जायचं.
पहिले पाहुणे जातील, नंतर आपण जाऊ.
मला ते थोडे अक्कलदाढीचा प्रॉब्लेम झाला आहे.
दाखवून नाही दिलं कोणाला.
याला सुरुवात झाली का?
नाही आली
नाही नाही,
काढायचे.
आहे.
ती मोठी झाली असं तर ते हिरड्यांना मार देईल.
चला जी, मैं तुम्हारे
बोलायचं आहे. बाबा, माझी तब्येत.
या फोटो निकले वगैरह नहीं लेते. दुरंगे से बचाना है.